Bhoomiputra News, वास्तव बातमी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात शरदचंद्र पवार या पक्षाच्या किसान सेलचे प्रदेश कार्याध्यक्षपदी वेळापूर तालुका माळशिरस येथील कमलाकर मारुतराव माने देशमुख तर प्रदेश सरचिटणीसपदी मळोली तालुका माळशिरस येथील मदनसिंह अमरसिंह जाधव यांची नुकतीच निवड करण्यात आली आहे आणि त्यांच्या निवडीचं पत्र राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार शरद पवार, किसान मोर्चाच्या पूजा मोरे आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कमलाकर माने देशमुख हे गेल्या 10 वर्षापासून माजी खासदार राजू शेट्टी यांच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेत माढा लोकसभा अध्यक्ष म्हणून कार्यरत होते, तर मदनसिंह जाधव हे गेल्या 15 वर्षापासून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष म्हणून काम पाहत होते. या दोघांनीही स्वाभिमानी शेतकरी संघटनेला सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षात प्रवेश केला असून शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये स्पेस तयार झाल्यानं आणि भविष्यात काम करण्यासाठी मोठी संधी आली असून शेतकरी हिताचे निर्णय हे केवळ शरद पवार साहेबच घेऊ शकतात या भावनेतून या दोघांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. या निवडीनंतर दोघांचेही सर्वत्र अभिनंदन होत आहे. यावेळी साताऱ्याचे खासदार श्रीनिवास पाटील, राष्ट्रीय सरचिटणीस नसीम सिद्दीकी, अभिजित पाटील, श्रीमती विद्याताई लोळगे, सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी सदस्य बाळासाहेब धाईंजे, मोहन मगर, संजय मगर, उदय माने देशमुख, दीपक माने देशमुख, लक्ष्मण माने देशमुख, अमित माने देशमुख, नितीन सूर्यवंशी, जवान माने देशमुख, शिवाजी माने देशमुख, सतीश पिसे, आदेश पताळे, भाऊ साठे, अमित देशमुख, विशाल जाधव, अजित जाधव, मानसिंग बोधले, ओंकार जाधव, अभिजित शिंदे, अस्लम शेख आदी कार्यकर्ते उपस्थित होते. संपादक Bhoomiputra News.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.